बातमी त्या उपक्रमाची किंवा अभियानाची ज्याचा उद्देशच गावागावात लसीकरणाची जागरूकता निर्माण करणं हा आहे आणि हे काम नेटवर्क एटीन करत आहे. फेडरल बँक आणि अपोलो यांच्या सोबत संजीवनी रथ सुरू आहे. हा रथ आता आंध्र प्रदेशच्या गुंटूरमध्ये पोहोचलाय.
फक्त एकच ज्ञान, लस आहे रामबाण. नेटवर्क एटीनचं संजीवनी अभियान, फेडरल बँक आणि अपोलोची साथ. लस घ्यायची आहे, घरोघरी पोहोचायचं आहे.
कोरोना महामारी के खिलाफ शुरू हुआ उम्मीदों का सफर अटारी से गुंटूर पहुंच चुका है और ये गुंटूर में संजीवनी रथ यानी संजीवनी वैन जो है वो निकल चुकी है ए शॉट ऑफ लाइफ के स्लोगन के साथ.
ही दृश्य अपेक्षा वाढवणारी आहेत. अपेक्षा याची आहे की आता लसीकरणावरून कोणताही भ्रम राहणार नाही. अफवा सुद्धा आता संपतील आणि गावागावापर्यंत हे सत्य पोहोचेल. लसीकरण सुरक्षितच नव्हे तर जीवनरक्षकही आहे.
नेटवर्क एटीन ने जो ये इनिशिएटिव स्टार्ट किया है, बहुत ही अच्छा इनिशिएटिव है और हमारे रूरल जिले में, गुंटूर रूरल जिले में, जैसे आपने बोला, we need to bring out the people and get them vaccinated.
Andhra प्रदेशच्या कानाकोपऱ्यातील गावांपर्यंत पोहोचणाऱ्या या अभियानाची सुरुवात गुंटूर ग्रामीणचे एस पी यांच्या ऑफिसमधून झाली. याचा उद्देश गावकऱ्यांमध्ये जागृती करून त्यांना लसीकरण केंद्रापर्यंत नेणं हा आहे.
ये Sanjeevani very shot of life, इससे हम रूरल रूरल भी पहुंच सकते हैं, अवेयरनेस कर सकते हैं, कोविड पैंडेमिक से वैक्सीन कैसा करना है. ये तो very good initiative by the Federal Bank and Network eighteen, sir.
संजीवनी रथ या नेटवर्क एटीनच्या अभियानाला ध्येयापर्यंत पोहोचवण्याच्या मार्गात युनायटेड वेचा महत्त्वाचा सहभाग आहे.
This project is meant for to strengthen the awareness among the rural people on the COVID disease and also on vaccinations.
जेव्हा तुमच्यातीलच व्यक्ती तुमच्याशी तुमच्या भाषेत बोलत असेल तर ती गोष्ट लक्षात येते आणि ती खरी सुद्धा वाटते. याच कारणामुळे संजीवनी रथासोबत एनजीओचे स्थानिक कार्यकर्तेही गावागावात जात आहेत.
दो सौ विलेज के पूरे जाकर ऐसा अवेयरनेस, वैक्सीन से कुछ प्रॉब्लम नहीं है ऐसा बोलकर ऐसा वैक्सीन कम कंफर्म से दलालना का जरूरी है.
वैक्सीन जरूरी है,
गुंटूरच्या एकशे वीस गावांमध्ये जाणार संजीवनी रथ, तब्बल एक लाख नागरिकांमध्ये जागृती, ग्रामस्थांमध्ये लसीकरणासाठी निर्माण करणार जागरूकता.
हम जीतेंगे ये बात जो है वो दृढ़ निश्चय हमको रखना है मन में और लोगों को विश्वास ये रखना है और लोग जो है अब इसको देख के आगे आ रहे हैं और वैक्सीन जो है वो लेने के लिए इनिशिएटिव ले रहे हैं. कैमरामैन एडविन के साथ संजय तिवारी, न्यूज़ अठारह गुंटूर.
नेटवर्क एटीन प्रत्येक भारतीयाला कोरोनाची लस मिळेल याची खात्री करण्याकरता मदत करू इच्छित आहे. तसंच लसीकरण जागरूकता वाढवण्याकरता फेडरल बँक आणि नेटवर्क एटीन एकत्र येत राबवत आहेत Sanjeevani a shot of life हा उपक्रम. यात तुम्ही सामील व्हा जेणेकरून लसीकरणाबाबत जागरूकता वाढेल. अधिक माहिती करता health expert Apollo twenty four by seven log on to money control dot com slash संजीवनीला संपर्क करा. नेटवर्क एटीन फेडरल बँकेचा उपक्रम आहे ज्याची आठवण आपल्याला करून देतो. संजीवनी गाडी भारतभरातील कोविडग्रस्त जिल्ह्यांमधून ही गाडी फिरतीये. आपणही लसीकरणाबाबतच्या आमच्या या एकत्रित एकत्रित आलेल्या मोहिमेला भरभरून प्रतिसाद द्या, पाठिंबा द्या. लसीकरणाचं महत्त्व अधोरेखित करूयात, त्याला तुमची साथ हवी आहे. आता पाहूयात ही संजीवनीची गाडी आज कुठं आहे.